कारण उद्या कोणी बघितलंय हे घर.
पण एक्सपेक्ट करत होतो ना आपण, एक हे असते की आपण ती लाईफ जगायला लागलो की आपलं घर होईल, आपण एंटर करणार.
हा, पण आज आम्हाला कसं म्हणजे आम्हाला कसं वाटत होतं माहितीये का, आम्हाला असं वाटतंय फक्त एवढंच का जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत ना तोपर्यंत आमच्या मुलीचं घर हवं आहे.
आणि बघूया, बाबा महाकालवरती मला भरपूर विश्वास आहे.
मला पण विश्वास तेवढाच आहे.
हे रस्ता जरी त्यांनी कट केला, आपल्यासाठी पुढे काहीतरी चांगला ठेवलाय बाबांनी. एक हातातून घेणार तर दुसरा काहीतरी देणार, पण विश्वास ठेवूया सगळं चांगलं होईल.
हम्म.
कशाला इतका टेन्शन घेताय?
नाही नाही, मी असं म्हणजे एक विचार
खूप लोकांची मेंटॅलिटी इतकी थर्ड क्लास, त्यांना वाटतं की फक्त पैशानीच रिलेशन चालतंय, असं आहे.
आली तर आम्हाला कोण फोनच नाही करत, कारण त्यांना माहिती आहे पैसे मागणार असं वाटतंय त्यांना.
पैसे मागणार आम्ही. खूप डेंजर झालंय बाबा. मला समजत नाही की लोक कसे चेंज होतात. आपण गरीब परिस्थितीमध्ये असू ना, सगळे मजा घेतात फोन करून करून.
हम्म. मजा घेणार आणि तेव्हा फोन करणार.
तर बघा छान असा आपला कोळंबी नूडल रेडी झालेला आहे. किती सुंदर असा अरोमा बाहेर आलेला आहे.
हो. नमस्कार सर्वांना. तर आता चाललो मी मार्केटमध्ये. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, लेट उठलो मी आणि आपल्याला ऑर्डर आहे, मालाडची ऑर्डर आहे. तर मच्छी आणण्यासाठी मी मार्केटमध्ये चाललो आहे. तर चला आता जाऊया मार्केटमध्ये, पटकन कोलंबी आणि मटण घेऊया. आणि आजचा क्लायमेट बघा कसा आहे, आणि असं वाटतंय का थंडी सुरू झाली, कारण थंडगार वाटायला लागली एकदम, हवा पण ना एकदम गार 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 अशी लागते. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया पटकन पटकन कोलंबी आणि मटण घेऊया आणि येऊया घरी. तर आता उलवेमध्ये आलोत, मटण घेतलेलं आहे, कोलंबी घेऊया पटकन. हीच साईज आहे कोलंबीची. कोलंबीची दे एक किलो दे कोलंबी.
ती बारकी पाचशे, ती मोठी सहाशे.
ते ताईजवळ ना घेतले काल, पाचशे रुपये किलो दिले.
आणि
हे बघा इथे राणी मासे. तर राणी मासे कसं आहे?
दोनशेला.
दोनशे रुपयाला आठ पीस. तर आता कोलंबी घेतली, चला thank you. तर आता ना मी घरी आलोय. स्नेहाने मस्तपैकी बघा कोलंबी साफ केलेली आहे आणि माझ्यासाठी आंघोळीसाठी पाणी पण गरम ठेवलेलं आहे. तुम्ही आंघोळ करून घेते ना, तोपर्यंत तू रेसिपी बनव, आपली ऑर्डर कंप्लीट कर ना.
चालेल. हो हो.
ओके. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आताच जस्ट माझे आंघोळ झाले आणि स्नेहा इथे आता ऑर्डर कंप्लीट करते. आणि इकडे बघताय तुम्ही लिचूला, लिचू लिचूला ना किचनमध्ये ठेवली, कारण सारखी ओरडते ना म्हणून. तिचा कलर तुम्हाला दिसत नसेल कारण ते अपोजिट साईडला होतात आपण. आणि स्नेहा इथे आता ऑर्डर कंप्लीट करते. हे बघा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. आणि हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय. काय बनवते? कोलंबी मसाला.
मसाला हो.
कोलंबी मसाला इथे बनतोय, इथे मटन करी बनते आणि कोलंबी फ्राय आहे ना.
फ्राय मी आता करते ते.
ओके. तर हे बघा आता कोलंबी मस्तपैकी अल्टी पलटी करते स्नेहा. तर हे बघा कोलंबी मसाला पण तयार झालेला आहे.
मस्तपैकी डब्यामध्ये भरूया. कोलंबी मसाला पण खायला एकदम भारी वाटतंय ना, कारण मस्त
हो, भाकरी बिकरी सोबत, भातासोबत पण चांगला लागतो.
भाकरी सोबत भातासोबत एक नंबर लागते. भाकरी सोबत तर एकच नंबर ना.
हो.
तर सर्व आपण भरलेलं आहे बघा कोलंबी मसाला डब्यामध्ये. तर आता मी सानूला स्कूलमध्ये घ्यायला आलोय. सानू जायचं? व्हेरी. कसं गेला आजचा दिवस?
भारी गेला.
चांगला गेला ना? झोप बीप नाही ना आली?
नाही.
सकाळी लवकर उठतेस म्हणून. जायचं घरी? सानूला स्कूलमधनं घेऊन आलो आणि फायनली ऑर्डर पण कंप्लीट केली स्नेहाने. इथे कोलंबी मसाला बघताय आणि कोलंबी तवा फ्राय, आणि आता कोथिंबीर टाकते. आणि हे बघा मटन बघा, मटन पण रेडी झालेलं आहे.
मटनचं वेगळंच ठेवलं.
ओके. आणि हा तुम्ही मटन बघताय, टेन्शन घेऊ नका हा वाफा निघताना ते, कारण बर-, बराच टाइम झालाय आता म-, मटन भरून, दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत.
मग साईड सांग.
ओके.
आणि अर्धा किलो मटन आहे. ताईनं रस्सा पाहिजे होता म्हणून आपण जास्त केला.
हा लिचूचा ना आता फॉर्म्युला पियाचा टाइम झालेला आहे.
ताई म्हणजे दिला नाही ना तिला, म्हणून ती एकदम घाई करते.
हा, तर हा फॉर्म्युला आहे लिचूचा.
हो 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 हो.
ओरडते बघा, तिला हवा आहे आता. स्नेहाचा चहा सोबत घेण्यासाठी डोसा पण रेडी झाला.
पण चहा मी नंतर घेणार लिचू सोबत, नाही होणार.
ओके, बघा कशी पिते, लहान मुलांसारखी पिते बघा. ॲक्च्युली या एजमध्ये सनकॉनियर बर्ड असतात ना, म्हणजे या बर्डचं नाव आहे सनकॉनियर, आपण लिचू नाव ठेवलंय.
लिची नाव ठेवलं पण प्रेमाने लिचू लिचू करतो आपण,
लिची लिची हा. तर या एजमध्ये ना फॉर्म्युला सोडतात, पण आम्ही त्यांना कंटिन्यू ठेवलेलं आहे सानू आपल्या लिचीला ना.
कारण लिचूचा जो कलर आहे ना, पाहिजे तसा कलर आलेला नाही.
हा
काय माहिती तिला ते जन्मापासूनच प्रॉब्लेम आहे. तर कलर तिचा भरपूर माहिती ना किती इनहॅन्स होते, एकदम येल्लो कलरचे होतात.
हा. तर आता ना रात्रीचे पावणे सात वाजलेले आहेत आणि मी आता उलवेमध्ये ज्याने ज्याने म्हणजे उलवेमधून मसाले आपले ऑर्डर करतात त्यांना मसाले देण्यासाठी आलो आहे. आणि दुपारी आम्ही काहीच शूट नाही केला. आम्ही म्हणजे विचार करत होतो रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची, पण काय आलं माहिती आहे का, खूप थकलो होतो तर झोप पटकन लागली आणि मग नंतर कधी वेळ निघून गेला काही समजलंच नाही. तर आता डायरेक्ट उठलो, फ्रेश वगैरे झालोय. स्नेहा घरी आहे. विचार केला का पहिला मसाला देऊन येतो. तर आता इथे आपल्या ताई राहतात, तर ताईंना आता मी फोन केला होता, मसाला दे आपल्याकडनं ऑर्डर केलाय, तर आता खाली येतील मसाला घेण्यासाठी, तर आपण त्यांना मसाला देऊया. मग नंतर अजून दोन तीन जागेवरती जायचं आहे मसाला द्यायला. मग त्यांना मसाला दिला ना तर डायरेक्टली आपण घरी जाऊया. हाय, नमस्कार ताई. तर ताईने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केलाय. फर्स्ट टाइम ऑर्डर करताय का?
हो, फर्स्ट टाइम केला. ऍक्च्युली माझा फ्रेंड आहे, तो रील बघतो ना, त्यानेच मला सजेस्ट केलंय.
हा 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 अच्छा अच्छा, म्हणजे फ्रेंडनी सजेस्ट केलं तुम्हाला मसाला.
हो, देविका.
नाव काय ताई तुमचं? देविका ताईंचा. आई हाय बाबू, पोरगी आहे काय तुमची?
माझी पोरगी यशिका.
नाव काय?
हो, यशिका.
यशिका. हॅलो, हाय.
हाय बोलो.
अरे वा, व्हेरी गुड. कशी आहे तू? जेवली बिवली का?
बोल बाई, बोल नाही, बोल नाही.
काय खाल्लंस की नाही? हा, तर ताई आणि आई मसाला जेव्हा आपला यूज करणार ना, फीडबॅक नक्की द्या आपल्या बिझनेस नंबरवरती.
नक्की नक्की. हो हो हो, नक्की नक्की.
चला, thank you.
हा, Welcome.
तर आता ना आम्ही घरी आहे मी आणि उलवेमध्ये ज्यांना मसाले ते चार पाच आपले ऑर्डर केले होते, तर त्यांना सर्वांना मसाले देऊन आलो मी. आणि आता ना आम्हाला ना तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे.
हो, जे एवढे दिवस आपण धावपळ करतोय, इथे तिथे धावतोय, तुम्हाला सांगतोय की घर बघतोय, तर फायनली आज असा झाला की आम्ही एकदम अचानक थोडासा वाईट वाटतंय आम्हाला, कारण आम्ही दोन तीन बँकेत आपला लोन प्रोसेस स्टार्ट केलेला.
हा, आता बघा, याच्या अगोदर आपण जे फ्लॅट बघितले तर त्याच्यामध्ये ना काही ना काही रिझन दिशाचा वगैरे असायचा. तर जेव्हा आमचा फ्लॅट बघून झाला, आम्ही काय म्हणजे त्याच्यातनं फायनल काही केला नाही, बरोबर. तर नंतर आम्ही काय विचार केला, सर्वात पहिले आपण ना बँकमध्ये बघूया आपल्याला लोन कितीचं आहे.
लेटर सँक्शन असं बोलतात ना, ते घेऊया आपण, सँक्शन लेटर बोलतात.
हा,
एक ताईने आपल्याला सजेस्ट केलेला, यांना कॉल केला की तुम्ही सर्वात आधी ना बँकेतून लोनचा जो लेटर असतो तो घेऊन टाका आणि मग तुम्ही त्या बेसवरती तुम्ही प्रॉपर्टी बघू शकता, कारण तुम्ही मग रेंट भरणार, ई एम I start होणार, त्याच्या अगोदर तुम्ही पहिले बँकेतून हे करा.
सजेस्ट केला होता. हा हा हा
तर आम्ही तीन ते चार बँकमध्ये हे केले.
हा. आणि भरपूर टाइम झाला, जवळजवळ आता दीड महिना एक महिना होता आला.
दीड महिना, एक महिना होता होता आला.
पण काय माहितीये का, आता सिच्युएशन अशी आहे का आपल्याला लोनच सँक्शन नाही होत.
हो, तर एवढं हे चाललंय
कोण बोलते का हे डॉक्युमेंट नाही, कोण बोलते ते डॉक्युमेंट नाही, तुमची इन्कम कमी आहे.
आणि जरी झाला तर इंटरेस्ट रेट खूप वाढलेला आहे, मग आम्ही कसं करणार?
एका बँकमधून सांगितलं तुम्हाला होईल, पण ते बोलतात का तुम्हाला अकरा टक्के इंटरेस्ट, अकरा टक्के बारा टक्के असे बोलतात.
हो हो. तर आपल्या अजून एक दादा यूट्यूब फॅमिलीमधून त्यांनी आपल्याला यांना सांगितलेला की तू लोन करताना ना आठ टक्केपर्यंत ठीक आहे मिनिमम, आणि जास्तीत जास्त आठ टक्के बरोबर आहे, कमीत कमी सेवन पॉईंट फाय सेवनपर्यंत मिळतोय, पण तुमचा इन्कम बेसवरती तो असतोय सर्व सिबिल स्कोरवरती.
हा हा बरोबर.
तर अकरा टक्के बापरे, आपलं आयुष्य जाईल, आपण भरतच बसू. तर सगळं चौपट झाल्यासारखं वाटतं, असं वाटतं की काय झालं अचानक हे.
हो. तरी पण तुम्ही आम्हाला सजेशन द्या. आता बघितलं ना आपण एवढे दिवस किती खुश होतो, कारण आपण म्हणजे स्वतःचं घर म्हणजे आपण ते प्रयत्न करत होतो का होईल होईल होईल, पण नंतर आता हा
तर आम्हाला मदत करायला पण कोणच नाहीये की फायनान्शियल सपोर्ट कोणाचं नाहीये इथे की कोण आपल्याला हेल्प करेल एक्स्ट्रा जे अमाऊंट आहे, बाबा तुम्ही डाऊन पेमेंट एवढं करताय तर आम्ही तुम्हाला थोडी मदत करतोय, तुम्ही हळूहळू द्या.
घरातून पण नाही, कोणाचं नाही. हो,
सगळे पैशाच्या मामल्यामध्ये कोण कोणाचं नाहीये. तर आता आम्ही दोघांनी आता हे केलंय की आपण दोघे अजून मेहनत करूया, एवढी मेहनत करूया की आपण एक डाऊन पेमेंटसाठी तरी चांगला अमाऊंट बनवूया की बँक जेवढं पण आपण देईल त्याच्यात ॲड करून आपण करू शकतो, दुसरा ऑप्शनच नाही आहे.
हे साबित झालंय. हा हा
आम्ही खूप विचार केला की काय करू शकतो काय करू शकतो, पण आता आम्ही विचार केला की तुमच्यासोबत शेअर करून टाकतो.
हा बरोबर.
किती दिवस तुम्ही लोक पण विचारतात ना की लोन झाला का, तुमचं काय चालू आहे.
आणि तो झाला का झालं का?
आम्ही शेअर नव्हतो करत, पण आज आता असं झाल्यामुळे आम्हाला वाटलं ठीक आहे सांगून टाकूया ना, चांगला वाईट तर होतच असते आपल्यासोबत.
इंटरेस्ट रेट एवढं सांगतात ना का म्हणजे आपण ना ते म्हणजे फेडता फेडता आपला दम निघल एवढा.
आयुष्य जाईल ना तुम्ही विचार वीस वर्षानंतर.
मग आता असं आम्हाला फील व्हायला लागलं का यार आपण भाड्याशी राहतो ते सही आहे म्हणून. बरोबर ना?
हम्म, ते तर आहे. आता तुम्ही विचारा वीस वर्षानंतर आम्ही कुठे पन्नास साठ वर्षाचे होणार का लोनच भरत राहणार?
हम्म.
लोन तर ठीक, इंटरेस्टचा आम्ही बोलतोय. जर आपलं प्रिन्सिपल अमाऊंट आहे पण ते भरतोय आपण, पण लोन इंटरेस्ट किती जातोय त्याच्यावरती.
हा.
तर ते थोडंसं आमचं डोकं फिरलं आणि आम्ही विचार केला की ठीक आहे सध्या सोडून देऊया हे टॉपिक.
तरी पण ना तुम्ही ना आम्हाला सजेशन द्या आम्हाला काय करायला पाहिजे.
हो.
थोडासा वाईट वाटते या गोष्टीचा, पण द्या तुम्ही सजेशन द्या.
हम्म.
आता तुम्ही सांगणार तसं आम्ही करणार.
हो.
आम्हाला काय करायला पाहिजे थोडीशी आयडिया द्या.
हो.
कोण बोलतंय का तुमचा सिव्हिल रेकॉर्ड भरपूर कमी आहे, कोण बोलतंय का तुमचं जे फाईल आहेत आर टी फाईल ते तुम्ही म्हणजे माझी एक वर्षामधनं मी डायरेक्ट दोन वेळेला म्हणजे दोन वर्षाची मी एकदाच केलेली आहे. स्नेहाची रेग्युलर करत आली दोन वर्ष.
हम्म.
तर काही ना काही ते म्हणजे पॉईंट काढतातच रिझन.
रिझन काय ना काय म्हणजे हेच होते की इंटरेस्ट जास्त वाढतो. एकाने जर सांगितलेलं की तेरा पर्सेंटनी देणार बँक, काहीच प्रोसेसिंग वगैरे नाही, पण तोंडातून सांगितलं की तेरा पर्सेंट तुम्हाला इंटरेस्ट लागेल आणि प्रोसेसिंग फी वगैरे तुम्हाला मला द्यायला लागेल.
हा.
आणि जे मधी पैसे खाणारे असतात ते वेगळेच असतात मग.
हम्म. हा बरोबर.
प्रत्येकजण आपली डाल शिजवायला बघतोय, काही समजत नाहीये की कसं काय होणार आहे, कारण खूप अवघड आहे खरंच.
हम्म.
ज्यांचा बॅकग्राऊंड सपोर्ट चांगला, फायनान्शियल कंडिशनल चांगली चांगली आहे त्यांच्यासाठी ठीक आहे ना, करू शकतोय.
बरोबर. आणि ज्यांचं बेस नाही ना मेन म्हणजे
आपला बेस चांगला नाही आहे. बेस म्हणजे जर आपण डाऊन पेमेंट जर चांगला करू शकलो असतो तर अ, होऊ शकलं असतं, पण
हा. पण आपल्याला पण सपोर्ट पण नाही ना कोणाचा, नाही घरातून नाही, नाही तुझ्या घरातून नाही माझ्या घरातून.
दोघेच करतोय आपण आणि अचानक आपण ठरवला की करूया, घेऊया, बघूया.
ठरवलं अचानक म्हणजे तरी पण असून सुद्धा कोण द्यायला मागत नाही ना, ही गोष्ट आहे ना.
हा बरोबर आहे.
आता जर थोडे बघ आपल्याजवळ थोडे पैसे आहेत, जर आपल्याला कोणी जर हेल्प केली असती बाबा हे घ्या टेन्शन घेऊ नका, तर किती भारी वाटलं असतं.
द्या हळूहळू, आम्ही काय देणारच, असं नाही की नाही देणार.
हॅलो हॅलो द्या. बँक द्यायला तयार आहे पण ते अकरा टक्के बारा टक्के, अरे बापरे किती तेवढे पैसे कोण देणार मला सांगा तुम्ही. तेच त्याच्याबद्दल जर आपल्याला कोण हेल्प करतोय तर त्यांना कसं आपल्याला काही इंटरेस्ट नाही द्यायला लागणार, कितीतरी गोष्टी हे होणार, थोडं थोडं आपण त्यांना देऊ शकतो.
खूप जास्त थोडा थोडा करून आपण देऊ शकतो, एकदाच अमाऊंट द्यायला नाही लागणार. पण ठीक आहे ना, आपण करूया, करूया दोघे मिळून करूया लवकर.
हा. होईल होईल होईल.
आपण बघूया पुढच्या वर्षापर्यंत. आता नाही झालं नेक्स्ट इयर बाबा महाकालनी काहीतरी दुसरी व्यवस्था केली असेल आपल्यासाठी.
हम्म. आणि आता मला असं वाटायला लागलंय का म्हणजे सर्व काही गरज नसते, जे आपण आता जगतोय ना ते महत्वाचं आहे. आपण आता या क्षणी काय जगतोय, कारण उद्या कोणी बघितलंय हे घर.
पण एक्सपेक्ट करत होतो ना आपण, एक हे असते की आपण एक लाईफ जगायला लागलो की आपलं घर होईल, आपण एंटर करणार.
हा. पण आज आम्हाला कसं म्हणजे आम्हाला कसं वाटत होतं माहितीये का, आम्हाला असं वाटतंय फक्त एवढंच का जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत ना तोपर्यंत आमच्या मुलीचं घर हवं आहे, म्हणजे तिच्यासाठी आम्ही काहीतरी करून जावं या दुनियामधनं.
म्हणजे एक सेफ रा राहतोय ना माणूस.
हा.
जर आपलं स्वतःचं घर आहे, जरी तो आपण ई एम I वरती घेतोय, आपण कसंही काढू दिवस, पण आपण सोबत राहणार सुखात दुःखात.
हम्म. हम्म.
आता रेंटचं रूम किती चेंज करायचा, प्रत्येक वर्षी रेंट वाढतोय, इतका स्ट्रेस येतोय की.
बरोबर.
आणि आपला मेन कसं झालं की आता आपला बिझनेस आहे.
आणि आम्ही कसं कॅल आम्ही यावेळेस कॅल्क्युलेशन पण कसं केलं होतं माहितीये का, आम्ही ना दर महिन्याला पंधरा हजार रुपये म्हणजे पूर्ण रेंट भरतोय. आम्ही कॅल्क्युलेशन हे केला, जर आपण वीस वर्ष जरी पंधरा पंधरा, आता बघा मी एक एक्झाम्पल आम्ही असं हे केला, आपण काय याच्यामध्ये पुढे भाडे पण वाढत जातील, पंधराचे आहेत ना ते वीस वरती पण होतील, तीस वरती पण होतील, फ्लॅटचे पण रेट होतील.
हो. हो. आणि फ्लॅटचे पण रेट पण वाढतील.
तर आम्ही विचार काय केला, जरी आपण म्हणजे एक असा साधा कॅल्क्युलेशन केला, जर पंधरा हजार रुपये आपण दर महिन्याला भरतोय, वीस वर्षाचं होतं तीस पस्तीस लाख, तर आम्ही असाच विचार केला मग त्याच्यामध्ये आणखी थोडे अमाऊंट आपण करूया, तीस पस्तीस हजार रुपये ई एम I भरूया आणि आपलं स्वतःचं घर घेऊया, वीस वर्षामध्ये तो आपलं स्वतःचं घर होईल, असा आम्ही विचार केला.
हो. रेंट भरतोय.
पण ते बोलतात ना ते गोष्टी नाही घडत.
आ- आणि आपल्या स- सारखे कितीतरी लोक असतील जे आपल्या सारखे सिच्युएशन मधून जात असतील, तर फक्त एवढं सांगायचे की आपण थोडं एक्सपेक्टेशन ठेवतो. अरे इमोशनल का होतात?
हम्म.
आपण एक्सपेक्टेशन ठेवतो प्रत्येक गोष्टी, पण टायमिंगवरती नाही होत. ठीक आहे, होईल, पण एवढं टेन्शन घ्यायची काय गरज. बाबा महाकालनी काहीतरी चांगला विचार केलाय की तुम्ही याच्यात फसू नका, जास्त इंटरेस्ट रेटवरती जाऊ नका, आयुष्य खराब करू नका, मी काहीतरी काढेल रस्ता. बाबांवरती विश्वास ठेवा, माझ्यावरती नाही आहे.
हम्म.
तर आपण दोघे मिळून करूया, सगळं करू. कोण नाही आहे ना आपला, पण बाबा आहेत, प्रसाद दादा आहेत मागे, जेनिफर ताईसारखे लोक आहेत.
जेनिफर ताई.
ताईनी आज पण मला कॉल केला, किती ताई मला समजवते, स्नेहा काय नाही, जे होईल ते एक्सेप्ट करायचं, बरोबर आहे ना. थोडी का एक आपल्याला लोन नाही भेटला तर आपण काय हार मानणार आहोत का? करूया ना, सगळं होईल. आणि आपण सगळ्या गोष्टी होतात, टाइम
काय आलं?
काय?
लागते, पण आम्ही विचार केलेला
सांगा ना.
आणि थोडक्यापर्यंत मी असं म्हणजे विचार पण आता पण असा विचार केला का सर्वच घर नसते, स्वतःचं घर ठीक आहे यार, आपण आता या क्षणी जगतोय, आपण कसं जगतोय आयुष्य, हे पण लाईफ आहे बरोबर, इम्पॉर्टंट आहे.
की होऊन जाईल. इम्पॉर्टंट आहे. हा, आपण एकमेकांसोबत खुश हो, आपली सानू सोबत खुश हो.
घर आहे काय, घर आज आहे तर उद्या नाही, बरोबर ना?
आपण आपलंच घर मानतोय ना, आपण नाही का?
मग बरोबर, भले आपण रेंट भरतोय.
आता तुम्ही विचार करा ना.
हा काय काय नाही, असंच आम्ही लोन बद्दल बोलतोय
काय झालं?
बोलतोय,
सण.
काय आलं?
काय नाही झाला, तू मोठी होशील ना तुला सांगू, ठीक आहे.
अरे आम्ही करू हा तुझ्यासाठी घर शोधतोय आम्ही, आपल्यासाठी घर बघू थांब, तेच आपण
अरे सांगा ना. काय त्याचं घरचं काय आलं?
बघू ना आता ते चालू आहे, काय होते सांगतील आपल्याला, ठीक आहे.
विचारतोय आपल्या युट्यूब फॅमिलीला क्वेश्चन करतोय आपण, सांगतील. हा ओके.
तर ठीक आहे, आता एवढं जास्त बोलत जाऊ ना तर भरपूर इमोशनल होऊ आम्ही.
लिचू पण बोलायला लागले. चल. हम्म.
अं, ठीक आहे, आपण आता आपली जी रेसिपी करूया, कामाला थोडी थांबू नाही शकत आपण.
हम्म. हम्म.
आणि बघूया, बाबा महाकालवरती मला भरपूर विश्वास आहे.
मला पण विश्वास तेवढाच आहे.
हे रस्ता जरी त्यांनी कट केला आपल्यासाठी, पुढे काहीतरी चांगला ठेवलाय बाबांनी. एक हातातून घेणार तर दुसरा काहीतरी देणार, पण विश्वास ठेवूया, सगळं चांगलं होईल.
हम्म.
कशाला इतका टेन्शन घेताय?
नाही नाही, मी असं म्हणजे एक विचार कसं असतं माहितीये का, आपण ना भरपूर स्ट्रगल करतोय ना मेन म्हणजे, आणि आज आपला बिझनेस असून सुद्धा आपण चांगले क Thank you.
<laughs>
आपण सगळे काम
पप्पा ऐका ना, असं पण असू शकतं महाकाल बाबा पण ना अ, जवळ असं म्हणजे का आता किती सारे घर बनत असतील ते, मग आणि
तेव्हा चांगल्या घरी येणार का?
चांगलं.
तेव्हा असं एअरपोर्ट एकदम जवळ पण असू शकतं,
अच्छा, तसं देणार
हा,
असं पण असू शकतं,
का आपल्याला?
ते लिचू आली तुझ्या जवळ.
लिचू पण बोलते.
असू शकते, नसू शकतं काही.
हा हा चालेल. तर अ, <clears throat> चला आपण आता रेसिपी करूया, रेसिपीला सुरुवात करूया.
स्टार्ट करूया चला. काहीच नाही, होईल होईल, आम्ही दोघे मिळून करणार.
होईल. हा, पुढच्या वर्षी.
आणि ठीक आहे, या वर्षी नाही तर नेक्स्ट इयर करूया, ट्राय करूया ना. ट्राय करण्यात काय जाते आपला.
हम्म. प्रयत्न हेच परमेश्वर.
करतोय आम्ही, खूप मेहनत करतोय. आम्हा दोघांना जरी आपली युट्यूब फॅमिली तर माहिती, पण खूप लोक असं असतात काय हे करताय, पण आम्ही खूप मेहनत करतोय आणि एक दिवस घर घेऊन दाखवणार, दाखवणार ना, दाखवणार घर घेऊन.
हम्म. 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 दाखवणार दाखवणार. मग तेच ना, प्रयत्न करू आपण, प्रयत्न हेच परमेश्वर आणि ते सर्व हा.
हो, आता की आपण स्टार्ट केलेलं बघा, ट्राय केलेला, फक्त एवढंच आहे की एक्सपेक्टेशन वाढलेलं आमचे की घर होणार आहे.
हा.
आम्ही एक दोन घर बघितलेले सुद्धा की झाला तर हे घरात आपण येऊ, हे करू.
हा. मग नाही नाही, म्हणजे आपण हे नव्हतं, सिलेक्ट नव्हता केला का, कारण त्याच्या काय ना काय प्रॉब्लेम.
पण असा विचार करत ना की असं या असा घर होईल, असा घर होईल, असा विचार
हा विचार असा घेऊ असा घेऊ. पण ते एका ताईने आपल्याला सजेशन दिला, खूप चांगला सजेशन दिला का तुम्ही पहिले बँकमधून लोन किती मिळते ते बघा.
किती होते हे खूप इम्पॉर्टंट आहे.
कारण कसं आहे माहितीये का, आपण जर घर बघितलं असतं त्याला मग टोकन अमाऊंट दिली आणि ते पण फसले असते पैसे.
फसले असते, राईट.
तर thank you so much ताई, तुम्ही अ, ताईचं नाव पण मी, अ, संगीता असं वाटतं ना, आ, इथे सागर ज्वेलरीमध्ये त्या दिवशी मसाला घेतला.
काय ताईचं नाव आहे? संगीता, संगीता, ठीक आहे.
ताई कमेंट करून सांगा आम्हाला.
नाही नाही, हो हो, नाही कारण एक ताईनी कमेंट केलेलं दादा लोनचं काय झालं, तर संगीताच नाव ताई.
हा. हा, ती ती सविता ताईचं नाव आहे ते.
ठीक आहे, जे कोण असेल ताई तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही आम्हाला सजेस्ट केलं, thank you.
हम्म. हा.
जे कोण घर घ्यायचा विचार करताय तर प्लीज लोनवरती घ्यायचं तर आधी बँकेचं सँक्शन लेटर घ्या, त्याच्यावरती अमाऊंट तुम्हाला मेन्शन होतं की किती किती तुम्हाला लोन मिळेल, किती वर्षासाठी मिळेल, ते पहिले क्लिअर करा, तेव्हाच प्रॉपर्टी बघा बाबा, नाहीतर ते एक्सपेक्टेशनमुळे आपला डोकं पूर्ण खराब होते.
घ्या. बरोबर. हा.
ठीक आहे, आता चला स्टॉप.
एक्सपिरियन्स महत्वाचा आहे आपल्याला, एक्सपिरियन्स भेटला आता याच्यामध्ये घर घे.
एक्सपिरियन्स मिळाला, हो बरोबर, कमी एजमध्ये एक्सपिरियन्स मिळाला तर होईल आपला. चला आपण आता रेसिपी स्टार्ट करूया.
हम्म, तर चला तर रेसिपी बनवूया.
तर आता ना हे थोडेसे जास्त टेन्शनमध्ये आलेत, तर मी विचार केला कोळंबी आहे तर आपण कोळंबीचं काहीतरी करू शकतो, करायला मी करी पण करू, पण काहीतरी युनिक बनवून देते यांना, जेणेकरून थोडा मन खुश होईल सानूचा आणि यांचा.
हा.
सानू पण थोडी स्ट्रेस झाली आहे की काय झालं मम्मी पप्पाला, आणि सानूला नूडल्स खूप जास्त आवडतात, तर मी काहीतरी युनिक रेसिपी झटपट करते आता खायला.
चालेल. हा चला. झटपट. ओके. आज एवढंच खायचं आपण ना, हेच पोटान भरपूर जाईल.
हो <laughs> हा ना, इतका का स्ट्रेस घेता तुम्ही?
हम्म. नाही, असंच जरा टेन्शन आलं ते विचार मग माहिती आहे ना, रिमाइंड होतात मग डोक्यामध्ये, कोण नाही काय नाही हे करत.
हा मग हेच गोष्टी तर असतात की अशा टायमिंगला आपल्याला फील होतं की कोण कोणाचं नाही आहे खरंच.
हम्म, मग तेच ना.
अशा टायमिंगला जर आपले माणसं, माझं म्हणणं काय, मी काय फील करते माहिती आहे का, लोकांनी ना फायनान्शियली हेल्प नाही केली ना तरी बोलून चांगले चार शब्द बोलून पण आपल्याला हेल्प होते. जसे की प्रसाद दादा आपल्याला करतात बघा, नेहमी मोटिवेट करतात, नेहमी चांगला बोलतात आपल्याला की चांगलं होईल.
हा,
किती मोटिवेट होतो आपण साठी येतात, एवढ्या गोष्टी करतात आपल्यासाठी, भेटायला येतात, भाऊबीज हे गोष्टी असतात.
आणि ते एवढ्या लांबून आपल्यासाठी घरी येत येतात.
पैशानी सगळी दुनिया नाही चालत, पण खूप लोकांची मेंटॅलिटी इतकी थर्ड क्लास, त्यांना वाटतं की फक्त पैशानीच रिलेशन चालतंय.
नाही चालत. हा, हल्ली तर आम्हाला कोण फोनच नाही करत, कारण त्यांना माहिती आहे पैसे मागणार असं वाटतंय त्यांना.
असं आहे, पैसे मागणार आम्हाला. खूप डेंजर झालंय बाबा. मला समजत नाही की लोक कसे चेंज होतात. आपण गरीब परिस्थितीमध्ये असू ना, सगळे मजा घेतात फोन करून करून, इतके फोन ना, मग ए टू झेड एक एक पलची गोष्टची आपली खबर घेणार की यांच्या लाईफमध्ये काय चालू आहे, कारण हे स्वतः एक्सपिरियन्स घेतलाय मी.
हम्म, मजा घेणार आणि तेव्हा फोन करणार. हा हा.
आणि आता नाही, आता एक गोष्टी शेअर नाही करणार मी.
हम्म
तर मी पण कानाला लावलं खडा हे केलाय की कोणालाच काही शेअर नाही करणार.
हम्म
जो पण आपलं काय होणार नाही ना, कोणाला काही सांगायचंच नाही, बस झाला. कारण कोण नाही हे तर ह्यांना पहिलेपासूनच माहित होतं, पण मला माझे डोळे उघडले आता.
हम्म.
आज जास्त फ्रस्ट्रेट झाले आम्ही.
हा. चला तर हे बघा, स्नेहाने ना नूडल्स ठेवली ना, नूडल्सच बोलतात ना याला.
हा, नूडल्सच आहेत ते.
तर हे बघा, पॅन मध्ये मस्तपैकी कोलंबी टाकलेले आहेत, चवीनुसार मीठ टाकलंय. काय रेसिपीचं नाव काय आहे?
आपण करतोय noodles, prawns noodles.
Noodles, prawns noodles. Okay
आपण काय बोलतो शेजवान नूडल्स, तसं प्रॉन्स नूडल करूया.
ओके.
आता दोन ते तीन मिनिटं झालेले, जास्त शिजवायचं नाही आपल्याला, कारण कोळंबी कसं लवकर शिजून जाते.
या रेसिपीमध्ये स्नेहाने स्नेहा लजीज मसाला टाकलेला आहे, आगरी टच दिलेला आहे. आणि या स्टेपवरती आता नूडल्स टाकते.
खूप जास्तच नूडल बॉईल नाही केले मी कढाईच्या हिशोबाने ना, बस ना.
हा बस, जेवढा आपण खाऊ तेवढंच कर. हा हा बस. आज तूने साबित कर दिया,
काय
तू महाराष्ट्रीयन रेसिपी नाही, तो ऑलराऊंडर बनवणार रेसिपी.
करू शकते स्नेहा, जब अपने पे आई तो सब कुछ कर सकती है,
बरोबर.
बरोबर का नाही?
हम्म.
आणि बघा सानू तर एकदम आवडीने खाणार आहे, तुम्ही पण खाणार.
वा, एकच नंबर स्नेहा.
सुगंध कसं येते?
हम्म, छान, भारी.
भारी ना?
नूडल्स प्रॉन्स.
घरात ते पण healthy version. Noodles actually healthy नाही आहे, पण आपण अजिनोमोटो अवॉइड केला इथे ना.
हा.
तर बघा छान असा आपला कोळंबी नूडल रेडी झालेला आहे. किती सुंदर असा अरोमा बाहेर आलेला आहे.
हो.
आणि आपण गार्निश करतोय.
आणि मग त्यानंतर गार्निश केले कांद्याच्या पातांची. किती भारी वाटते पण छान.
मस्त दिसते ना? आता टेस्ट करा, तुम्ही खुश होणार.
हा. तर चला कोलंबी नूडल्स चला खायला बसूया. अरे वा,
पहिले सानूला सर्व करूया आपण.
सानू कसा बनवलाय मम्मी? मम्मी तर ऑलराऊंडर आहे ना.
तिने टेस्ट पण केला एक ना येऊन, तिला आवडला, भरपूर आवडला ना.
केला चुप चुप के टेस्ट किया.
तरी दाखवलं म्हणजे.
ते पण देते, थांब पहिले.
कोलंबी पण टाकणार.
अरे पडला खाली, जाऊ दे पडू दे. लिचू
कोलंबी ओके. नंतर हवी असेल तर सांगा. ते बघा आणखीन टाकल्या मम्मीने तुला.
ओके बस, मम्मी तुला भरून देईल, तुला माहिती ना.
चला या सर्वांनी.
पप्पाला भीती वाटत असेल टेस्ट करायला ना.
का?
तुम्हाला आवडत नाही ना जास्त नूडल, पण मी बोलले एकदा माझ्या हाताचा खाऊन बघा मग बोला.
हम्म. मस्त एकदम, म्हणजे असं तोंडाला पाणी सुटणारी रेसिपी बनवली तुम्ही. बघूनच असं म्हणजे मन करतो ना आपला कधी कधी खायचा.
खायचा हो. कसं झालं जानू? पक्का रिव्ह्यू दे,
सानू खाला ना?
हम्म.
कसं झालंय नक्की खरं सांग.
ऑनेस्ट रिव्ह्यू द्या.
टेस्टी.
खरंच ना?
टेस्टी. ओके चला या सर्वांनी नूडल्स खायला. बघा किती भारी सुंदर अशी रेसिपी बनवली स्नेहाने. आता तरी मानताय का नाही स्नेहाला?
हो. <laughs>
टेस्टी आहे.
एकदम टेस्टी आहे ना?
चला आपण टेस्ट करूया.
खाऊ शकते ना पोट भरून?
तर सर्वात पहिले ना आपण कोलंबी टेस्ट करूया. बघा किती छान अशी झालेली आहे. हम्म चायनीजचा येते फ्लेवर टेस्ट ना, फ्लेवर का टेस्ट बोलतात, टेस्ट.
येते ना टेस्ट? टेस्ट चायनीजचा टेस्ट असते.
हम्म आता नूडल्स खाऊया.
केवढे गरम आहेत. <laughs> गरम आहे.
हं? हम्म तुम्हाला खरं सांगू, असं नाही का मी नूडल्स मी पहिल्यांदा खातोय. मी असं म्हणजे बरेच वेळा खाल्लेले सानू सोबत कधी कधी, पण स्नेहाने जो आपला स्नेहा लजीज घरगुती मसाला टाकलाय ना, एवढा भारी त्याला टेस्ट आलाय ना, जबरदस्त.
सानू सोबत कधीतरी टेस्ट करता तुम्ही. एकदम टेस्टी ना?
तू जेव्हा बघ मॅगीमध्ये पण टाकतेस ना आपला मसाला, मॅगी मसाला बनवतले, एक नंबर, अप्रतिम, एक नंबर, खतरनाक झाली.
हो, कधी कधी टाकते आवड मसाला बनवते तेव्हा. हो.
सानू मस्त ना?
सानू तर मस्त.
आपला मसाला टाकला तर किती छान झाले, खरंच खूप छान. हम्म. अप्रतिम. आता स्नेहा सांगणार तुम्हाला.
मला माहिती आहे, मी एक टेस्ट केला ना सानू सोबत, म्हणून मी बोलला तुम्ही खुशम खुश होणार. अरे एवढं सारं कसं खाणार?
ठीक आहे, मी असंच खाईन.
ना मसाल्याचा टेस्ट बघ, आपला मसाला स्नेहा लजीज मसाला.
हम्म. उलट असं रेस्टॉरंटमध्ये पण मिळत नाही.
हा नाही, कधीच नाही खाल्ला, म्हणून तर मी बोललो चायनीजचा तर टेस्टच आहे, पण ते मसाल्यामुळे ते अलगच त्याचं हे झालंय ना.
खालाय का तुम्ही? एक नंबर. हम्म. खूप टेस्टी लागते.
हम्म. तर चला आता आम्ही मस्तपैकी आता हे जे स्नेहाने बनवलंय ना नूडल्स, कोलंबी नूडल्स, ते आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय करून खातो.
कोळंबी नूडल्स.
आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. थोडासा इमोशनल झाला पण काय करणार.
हो. तर तुम्ही पण आता महाकाल बाबांना प्रे करा की बाबा तुम्ही आता हे केलं यांच्यासोबत, पण पुढे काहीतरी चांगलं प्लीज करा, कारण आम्ही ब्लेसिंग्स द्या.
हा, तुम्ही ब्लेसिंग द्या आम्हाला,
हो ना, कारण आम्ही खरंच इतकं म्हणजे एक आशा होती आम्हाला की गोष्टी सगळे चांगले होते, पण ठीक आहे, होते ना.
जे होते ते चांगल्यासाठी होतंय.
हार के बाद ही जीत है बोलतात ना, बेटर असेल.
याचे पुढे काहीतरी महाकाल बाबांचीच इच्छा असणार, चांगले असणार म्हणून आता.
हो, हेच विचार करून आपण मनाला आता समजवायचं, कारण याच्यापेक्षा काहीतरी चांगला मिळणार आहे.
बरोबर.
ठीक आहे, आता सोडून देऊया, आता हे टॉपिक सोडूया.
हा,
जेव्हा करायचे तेव्हा आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार.
पण तुम्ही सजेशन द्यायला नक्की आम्हाला हे करा, म्हणजे कमेंट करा, करू शकतो.
हो, की काय करू शकतो आपण अजूनपर्यंत ट्राय, अजून एक ट्राय करून बघूया.
हा हा ओके. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.